समोरचा माणूस कितीही हायफाय असला तर आपला आत्मविश्वास कायम वर ठेवायचा.
माझं लग्न होईल ना हो? मुलगी पसंत करेल ना हो मला?
तू चल रे, मी आहे की. गावाचे लग्न केले, तुला खपवायला किती वेळ लागते?
हो, तुम्ही तर नवीन दिसताय, कुणाच्या घरला आलाय?
राजू अग्रवाल यांच्या घरी आलोय. तुला माहिती आहे का त्यांचं घर?
माहिती आहे म्हणजे काय, त्या घरचा नोकरच आहे मी. या, तुम्हाला दाखवतो, या. ते नव, आमच्या मालकाकडे काय काम काढलं तुम्ही?
तुमच्या मालकाची मुलगी आहे ना हो? तिला दाखवायला स्थळ आणलंय.
बर,
हम्म.
याला काय, या या.
अरे लिफ्ट आहे की रे?
<laughs>
अरे लिफ्ट असून आम्हाला चालत कशाला आणायचं एवढ्यावर?
अहो, पायऱ्या चालत यायला लय मला भारी वाटते हो. चला या या या, बसा बसा. ऐश्वर्या, बाहेर ये, तुला बघायला मुलगा आलाय. तुला बघायला मुलगा आलाय, या.
कोण आहे ती? ए, तुम्ही पहिला आज जाऊ, चला.
नमस्कार मॅडम, मी अक्षय कांबळे.
हॅलो. नाही ग, येऊ शकत नाही आहे मी. अगं वर्कलोड आहे मला, खूप लोड आहे, येऊ शकत नाही आहे मी. नाही नाही नाही, अजिबात येऊ शकत नाही. बोला, काय म्हणत होता तुम्ही?
नमस्कार, मी अक्षय कांबळे. मी वधूवर सूचक केंद्र चालवतो. तुमच्या मुलीला स्थळे येतात असं कळालं म्हणून मुलगा घेऊन आलोय.
तू काय असंच उभारणार आहेस का पाणी घेऊन येणार आहेस? हा मुलगा काय? घ्या पाणी.
मला मुलगी पसंत आहे.
मुलग्याचं काय नाव, काय काम करतोय, राहतोय कुठं?
मॅडम, मी इथं एम I D सीत कामाला आहे, आदर्श कंपनीमध्ये. मी इथं लिंबू चौकातच राहतोय. आहे की बारा हजार पेमेंट आहे मला.
चंदू, इकडे ये जरा. यांना जरा तुझं पेमेंट किती आहे सांग बरं.
मला आहे की पंधरा हजार आहे.
बघितलं, आमच्या नोकरला पंधरा हजार रुपये पगार आहे आणि तुम्ही बारा हजार रुपये पगार घेऊन माझ्या मुलगीला बघायला आलाय तोंडवर करून.
स्टार्टिंगला बारा हजार कमवतोय, पुढे प्रगती होईलच की मॅडम.
जेव्हा प्रगती होईल ना त्यावेळी तुमची मुलगी त्याला द्या, पण इथपर्यंत येऊ नका.
घरी आलेल्या पाहुण्यांना असं बोलायला नसते मॅडम.
कुणासंग कसं बोलायचं माझ्या घरात येऊन मला शिकवू नका. माझ्या मुलगीला मुलगा नव राजकुमार पाहिजे आणि त्यांच्या बंगल्यात शंभर तरी नोकर चाकर असावं आणि त्यांच्या नोकर चाकरांना किमान पंचवीस हजार तरी पगार असावं. असं स्थळ असेल तर घेऊन या, नाहीतर इकडे यायची काहीही गरज नाही. एवढं ऐकून सुद्धा उठून जाईना, इथंच बसल्यात. कशाला असल्या माणसांना घरात येतोय रे तू?
चल बाबा.
पुढच्या टायमाला आणि या हा.
खोळा आहे का हे?
आपण त्याला खरं म्हणालोय, लिफ्ट असताना आपण का चालत चाललोय?
दिवसच चांगला.
काय राव, पोरगी दाखवायला गेलता काय माझा अब्रूचा पंचनामा करायला गेलता?
मी आहे रे, काळजी करू नको. आयुष्य आहे, असं होणारच रे.
हे लई झालं हो.
असू दे रे, एवढं होणारच की. चल रिक्षा कर.
रिक्षा विक्षा काय नाही, चालत जायचं आता बघ.